अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची रचना ही समजून घेण्याची पहिली गरज आहे की या अगोदर महामंडळ प्रत्यक्षामध्ये वीज भांडवलाला कर्ज देत होतं आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी घेतलेले पैसे हे काही प्रमाणामध्ये परत केले जात होते, तर काही प्रमाणामध्ये ते परत केले जात नव्हते. यामुळे महामंडळाचा कारभार बऱ्यापैकी बंद अवस्थेमध्ये होता, मृत अवस्थेमध्ये होता. मराठा क्रांती मोर्चाच्या नंतर राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महामंडळामध्ये एक नवीन योजना आणली आणि या योजनेमध्ये व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज आणि कर्ज जे घ्याल बँकेमधून त्याचं व्याज महामंडळाच्या माध्यमातून ॲज अ सबसिडी म्हणून दिलं जाईल. ही जी सबसिडी होती ही दर इन्स्टॉलमेंट होती, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही इन्स्टॉलमेंट भरलं की तुम्हाला महामंडळाला क्लेम करायचा आणि महामंडळ तुम्हाला व्याज परतावा त्या ठिकाणी पाठवत असेल. ही महामंडळाची मूळची स्कीम होती. ह्याच्यामध्ये दोन स्कीम होती. एक IRP होती ज्याला आम्ही गट कर्ज म्हणतो, त्याच्यानंतर एक FPO होतं की ज्या FPOला थेट महामंडळ 10 लाखापर्यंतचे पैसे देत होते आणि त्यांची जबाबदारी होती की स्वतः त्यांनी महामंडळाला दर महिन्याला त्या कर्जाचं मूळ स्वरूप वापरल्यानंतर त्याची परतफेड करणं. महाराष्ट्रामध्ये 35 FPOना कर्ज दिलं, एकही FPOनी म्हणजे साधारण 3.5 कोटी रुपये कर्ज वाटप झालं. एकही FPOनी पैशाची परतफेड न केल्यामुळे FPOला थेट महामंडळातून कर्ज देणं आम्ही बंद केलं. हे महामंडळ कम्प्लिटली ऑनलाईन पद्धतीनं आहे. हे ऑनलाईन पद्धतीचं महामंडळ प्रमाणपत्र काढल्यानंतर बँकेमधून गेल्यानंतरही त्याचे कागदपत्र संपूर्णपणे अपलोड केले जातात आणि अपलोड केल्यानंतर त्याची मुख्य कार्यालयाच्या माध्यमातून कागदपत्राची सगळी तपासणी केली जाते, प्रोजेक्ट रिपोर्ट बघितला जातो, बँकेने कर्ज जे मंजूर केलेलं आहे ते कर्ज मंजूर ही व्यवस्थितपणे ते पाहिलं जातं. त्याच्यानंतर EMI schedule असतो, त्या EMI शेड्यूलचंही वाचन आमचे महामंडळाचे तिकडचे कर्मचारी करतात आणि मग ते प्रपोजल आमच्याकडनं एक्सेप्ट होतं आणि कालांतराने मग ते प्रक्रिया सुरू होते. ज्या वेळेला पहिल्यांदा एखादा लाभार्थी कर्ज भरतो बँकेमध्ये, त्याला आपण म्हणतो इन्स्टॉलमेंट, तो इन्स्टॉलमेंट भरल्यानंतर त्वरित त्या ठिकाणी तो महामंडळाला व्याज परतवण्यासाठी तो क्लेम करतो. ज्या वेळेला तो ऑनलाईन क्लेम करतो ते क्लेम महामंडळाचे अधिकारी, विविध अधिकारी त्याची तपासणी करतात आणि जर ते क्लेम बरोबर असेल तर त्वरित त्याच्या काही दिवसामध्ये ते पैसे मिळतात. ज्यावेळेला हे महामंडळ सुरू झालं त्यावेळेला संख्या फार कमी होती, कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी होती. कालांतराने महामंडळ वाढवायला गेलं, वाढत वाढत जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये मी चेअरमन झालो 2018च्या दरम्यान आणि नंतर उद्धव ठाकरे साहेबांनी महामंडळ संचालक बरखास्त केलं, तोपर्यंत काहीतरी 45 का 50 हजार पर्यंत तो आकडा पोचला होता. कालांतराने परत उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना संचालक मंडळ बरखास्त झाल्यामुळे लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला. बँकेच्या लोकांनी कर्ज वाटप काही प्रमाणामध्ये बंद केलं आणि हे महामंडळ परत मृत अवस्थेमध्ये जायला सुरुवात झाली, कारण कर्ज प्रकरणं होत नव्हती, कर्मचाऱ्यांची संख्या कमी होती. परत एकदा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी मिळून मला जबाबदारी दिली. त्यावेळेला आम्ही या स्कीममध्ये वाढवलं आणि ही स्कीम जी आमची पहिली 10 लाखाची होती ती 15 लाख करण्यात आली. 5 वर्षाची मर्यादा होती, तिला आम्ही 7 वर्ष केलं. IR2G जी पहिली स्कीम होती आमची 50 लाखाची, ती आम्ही अबाधित केली. हे महामंडळ चालवत असताना कर्मचाऱ्यांची फार आवश्यकता लागते. आम्ही कायदेशीर महामंडळाच्या बैठकीमध्ये, बोर्ड मीटिंगमध्ये ज्यावेळेला आमचे देवरा साहेब आमचे प्रधान सचिव होते, डॉक्टर राम गोपाल देवरा साहेब, त्या देवरा साहेबांच्या बैठकीमध्ये आम्ही प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामधल्या कर्मचारी दिलं गेलं पाहिजे तर हे महामंडळ ग्रामीण भागापर्यंत पोचेल अशा प्रकारचे बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही मान्यता घेतलेली आहे. परंतु तरीही आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये कर्मचारी वाढवले. मुख्य कार्यालयामध्ये कर्मचारी वाढवलेत, जिल्ह्यामध्ये कर्मचारी वाढवलेत. हे कर्मचारी जिल्ह्यातले काय करतात, तर हे जिल्ह्यातले कर्मचारी लाभार्थ्यांचे जे प्रश्न कलेक्टर कार्यालयामध्ये जी लोक येतात, जिथे महामंडळाचं ऑफिस आहे, त्यांचे प्रश्न सोडवतात. मुख्य कार्यालयामध्ये कर्मचारी काय करतात, तर जे लाभार्थी ग्रामीण भागातले शेतकरी ई सेवा केंद्राकडनं किंवा CSC सेंटरकडनं किंवा स्वतःहून ज्या वेळेला ते कागदपत्र अपलोड करतात ते अपलोड पाहणी करणं आणि त्याला व्याज परतावा देण्याची जबाबदारी ही मुख्य कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांची असते. परवा आमची बोर्ड मीटिंग होती. बोर्ड मीटिंगमध्ये अचानकपणे काही मुद्दे मी देवरा साहेबांच्या लक्षात आणून दिले. मधल्या काळामध्ये प्रधान सचिव देवरा साहेब हे दुसऱ्या विभागामध्ये गेले होते, परंतु ते परत आले आणि त्यावेळेला काही मुद्दे मी त्या ठिकाणी देवरा साहेबांच्या स्पष्टपणे निदर्शनास आणून दिले की महामंडळामध्ये आउटसोर्सिंग मनुष्यबळ पुरवठा करणारी जी संस्था आहे, ज्याचं टेंडरिंग झालं, त्या टेंडरिंगमध्ये अशा लोकांनी पार्टिसिपेट केलेले आहेत की जी लोक महामंडळाचे हा पूर्ण कारभार अडचणीमध्ये आणू शकतात.
आणि या संदर्भामध्ये मी निवडणुकीच्या टप्प्यामध्ये असताना, म्हणजे आचारसंहिता असताना आमच्या पहिल्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर मी महामंडळाच्या कार्यात गेलो, तेव्हा मी MDना स्वतः सांगितलं की साहेब ह्याची चौकशी करा की ज्यांनी टेंडरिंग भरलेलं आहे ती माणसं तेवढे कॅपॅसिटी जी त्यांची आहे का, म्हणजे त्यांचे ऑफिसेस आहेत का, ते मनुष्यबळ पुरवठा करणारी परिस्थिती आहे का, जे कर्मचारी आज काम करतात त्यांचे पगार वेळेवरती ते करतील का, याची तपासणी करा. परंतु ती तपासणी MD साहेबांनी केलेली नाही. त्याचबरोबर रिकन्सिलेशनचा एक विषय आहे, तो फार महत्त्वाचा आहे. रिकन्सिलेशनमध्ये काय असतं की एखाद्या लाभार्थ्याला आपण त्या ठिकाणी दर महिन्याला व्याज परतावा दिला, तो वेळेवर मिळाला का, किंवा एखाद्या लाभार्थ्याचं पहिल्या टप्प्यामध्ये कर्ज वाटप म्हणजे पहिल्या टप्प्याची योजनेचा पूर्ण लाभ मिळाला, ते सगळे पैसे त्याला मिळालेत का नाही, हे कुठेतरी चेक केले जातात. मधल्या काळामध्ये असं झालं की महामंडळामधून 2,000 ते 3,000 लाभार्थ्यांना आपण पैसे पाठवले महामंडळाच्या माध्यमातून, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांना SMS आला की बाबा तुमच्या खात्यामध्ये तुमचा व्याज परतावा जमा झालेला आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये ते पैसे जमा झाले नाहीत. हे बरेच दिवसानंतर ज्या वेळेला लोकांच्या तक्रारी यायला लागल्या त्यावेळेला महामंडळाच्या लक्षात आलं की ॲक्सिस बँकेमधून ज्या ठिकाणी प्रायव्हेट बँक आहे, या प्रायव्हेट बँकेच्या माध्यमातून जो आम्ही व्याज परतावा दिलेला आहे तो बाउन्स झालेला आहे. अशा वारंवार घटना महामंडळामध्ये होत असतात आणि हे महामंडळाचे MD जे प्रशासकीय संचालक आम्ही त्यांना म्हणतो, त्यांना वारंवार आम्ही कानावरती गोष्ट घालत आलेलो आहे, परंतु ते आपण बरोबर करू, आपण त्याच्यामध्ये मार्ग काढू, हे फक्त सांगून पुढे ढकलत होते. रिकन्सिलेशनची मॅटर आम्ही या ठिकाणी महामंडळाच्या ज्या वेळेला आमचे देवरासाहेब प्रधान सचिव होते त्यावेळेला आम्ही रिकन्सिलेशन मॅटर एप्रिल 2023ला बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही मान्यता घेतली की बाबा रिकन्सिलेशन केलं पाहिजे. रिकन्सिलेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला जो लाभार्थी आहे त्याला खरंच पैसे मिळाले का नाही हे काहीतरी थर्ड पार्टीकडनं ऑडिट केलं जातं. कारण हे थर्ड पार्टीकडनं का करावं, कारण पैसे देणारा अधिकारी चुकू शकतो किंवा त्याच्याकडनं चूक होऊ शकते किंवा त्याच्यामध्ये गैरव्यवहार होऊ शकतो, ही वस्तुस्थिती असते. परंतु काही हेड ऑफिसचे अधिकारी सातत्याने रिकन्सिलेशनच्या असणाऱ्या थर्ड पार्टी ऑडिट करण्यासाठी टाळाटाळ करत होते, जे बेकायदेशीर आहे. हे कालच्या बोर्ड मीटिंगमध्ये मी त्या ठिकाणी परत एकदा आमच्या प्रधान सचिवांच्या आमच्या बोर्ड मीटिंग होत्या, त्या बोर्ड मीटिंगमध्ये लक्षात आणून दिल्यानंतर MDंना आणि काही जे जुने कर्मचारी आहेत यांची जरा धावपळ जास्त सुरू झाली. खरं म्हणजे महामंडळाचे कर्मचारी कमी करण्याची काय गरज होती हे मला माहीत नाही. जर आपण प्रत्यक्षामध्ये पाहिलं तर आज महामंडळाला अजून 150 ते 200 कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे, अजून आहे.
उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की प्रत्येक जिल्ह्यामधली काय परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीमध्ये किती कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे याचा आम्ही ग्राफ पण तयार केलेला आहे. आता उदाहरणार्थ जालना जिल्हा मराठवाड्यामध्ये आम्ही प्रत्येक तालुक्याला एक महामंडळाचा समन्वयक असावा, कारण ही योजना शहरी भागापेक्षा ग्रामीण भागाच्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, हा खरा उद्दिष्ट आहे. तर मराठा समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळेल ही संकल्पना आजही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आहे. आता जालना जिल्ह्यामध्ये 9 तालुके आहेत. 9 तालुक्यामध्ये एकूण 4च कर्मचारी आहेत. म्हणजे आपल्याकडे 9 तालुक्याच्या हिशोबाने किती कर्मचारी पाहिजेत? 9 पाहिजेत. आता 9 तालुक्यामध्ये 4 कर्मचारी आहेत आणि परवा अचानकपणे त्या ठिकाणी जालना जिल्ह्यातल्या 3 कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आता जालना जिल्ह्यामध्ये कोण आलं? एकच कर्मचारी. आता जालना जिल्ह्यामध्ये एकूण लाभार्थ्यांची संख्या जर मी आज सांगितली तर साधारण 3092 आहे. म्हणजे 3092 लोकांना एक कर्मचारी कसा फेस करेल? मग त्याच्यामध्ये बँकेमधून कर्ज देत नाही हा एक प्रकार होता, आमचे काय कागदपत्र अपलोड करावे लागतात तो एक प्रकार होता. म्हणजे मुद्दामून काही ठिकाणी जाणीवपूर्वक हे प्रकरण कसं अडचणीत आणलं जाईल ते बघितलं जातं. अंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला शंभूराज देसाई खासदार भुमरे साहेब गेले, त्यांनी काही त्या ठिकाणी शब्द दिला, मग तो सगळे सोयऱ्यांचा असू दे आणि काही विषयावरती असू दे, सरकार एवढं सकारात्मक असताना महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांना कुणी असं बळ दिलं कर्मचारी कमी, 61 कर्मचारी कमी केले. आता हे 61 कर्मचारी जे कमी केले याचा किती मोठा ताण राहिलेले असणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती पडणारे 77 कर्मचारी जे महाराष्ट्रामध्ये काम करतात, म्हणजे काय होणार आहे, डिले ऑफ वर्क होणार, पेंडन्सी वाढणार आणि जर पेंडन्सी वाढली की अचानक त्या ठिकाणी बोंबाबोंब होणार. आता ही बोंबाबोंब कुणावरती होणार? एक तर यदाकदाचित महामंडळाचा अध्यक्ष म्हणून नरेंद्र पाटील, जो महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातल्या माणसाशी बोलत असतो, ही बोंबाबोंब राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वरती पण होऊ शकते. कारण मुख्यमंत्री ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये म्हणतात की आम्ही मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही, त्यांच्याच आधिपत्याखाली सरकारमध्ये जर त्या ठिकाणी अशा प्रकारे महामंडळाचं काम अडचणीमध्ये येत असेल तर त्यांच्या नावावरती बोंबाबोंब होणार. माझा मूळचा मुद्दा आहे की MD ला ताबडतोब बदली करावी, त्यांच्या आवडत्या असणाऱ्या म्हणतात ना पोस्टिंगला त्यांना कृपया करून पाठवावं, जे कर्मचारी काढले ते कर्मचाऱ्या कामावर घ्यावं, जर ते घेतले नाही तर आज 50 कोटीचं व्याज परतावना लाभार्थ्यांना द्यायचं पेंडिंग पडलेलं आहे.
50 कोटी. आणि जर हे कर्मचारी नसतील तर हेच पेंडिंग, ही पेंडन्सी वाढेल आणि जर पेंडन्सी वाढली तर परत एकदा सामान्य मराठा समाजाला महायुतीच्या असणाऱ्या सरकारवरचं विश्वास उडेल. मुख्यमंत्री फक्त घोषणा करतात असं त्यांच्या लक्षात येईल आणि परत कोणीतरी या विषयाला अनुसरून आंदोलन करेल, जे सरकारला आज पोषक नाही. आणि म्हणून या पत्रकार परिषदेमधून एमडींची त्या ठिकाणी बदली व्हावी, काही गैरव्यवहार चालू आहे महामंडळामध्ये, या संदर्भामध्ये आमचे मुख्यमंत्र्यांच्या त्याचबरोबर गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आमचे जे प्रधान सचिव आहेत डॉक्टर गोपाल देवरा साहेब, राजगोपाल देवरा साहेब यांनी या ठिकाणी लक्ष घालून जे कोणी कल्प्रिट आहेत त्या कल्प्रिटांना त्या ठिकाणी योग्य शासन व्हावं, एवढीच मी त्या ठिकाणी विनंती करतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.